ज्याचं मध्ये आपण इंडस्ट्रीज लिमिटेड. सो मित्रांनो, ह्या स्टॉकबद्दल मी चर्चा करण्याचं कारण हे की ह्या काही ह्या ठिकाणी एक बाईंग त्याविषयी हाताळणी करणार त्या स्टॉकमध्ये आपण पाहिजे का? जी सो मित्रांनो, या ठिकाणी ह्याचा रिटर्न्स बघितले. सो जे रिटर्न्स आहेत ते काही खास एका वर्षाचे रिटर्न बघितले तर एक 5 वर्षामध्ये त्यांचा रिटर्न आणि लॉंग टर्मचा रिटर्न ह्याचा ठिकाणी आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर कंपनीने खूप चांगले रिटर्न्स लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी पोस्ट केलेले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, आता आपण चर्चा करूया ह्याच्यामध्ये करंट लेवलवर ह्या ठिकाणी एंट्री केली पाहिजे का. सो मित्रांनो, ह्यासाठी आपल्याला करावं लागेल की सर्वप्रथम आपल्याला ह्याचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी चेक करावे लागतील. सो मित्रांनो, जो पी आहे प्राइस टू अर्निंग रेशो 58चा आहे, म्हणजे स्टॉक जो आहे तो सध्या खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे असं ह्या ठिकाणी आपणाला सहजासहजी दिसत आहे. जर मित्रांनो खाली जर आणखीन थोडीशी माहिती घेतली तर आपल्याला ह्या ठिकाणी कळेल की कंपनी जी आहे त्याच्यामध्ये जे काही त्याचे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही प्रॉफिट्स बघू शकता. प्रॉफिट्समध्ये ह्या ठिकाणी कंटिन्युअसली काय आलेले आहे, ह्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून ह्या ठिकाणी घसरण येताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बॅलन्स शीट्समध्ये जर बॉरोइंग्स आपण पाहिल्या तर जे बॉरोइंग्स आहेत ते कंटिन्युअसली वाढताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. मागच्या 2 वर्षापासून 2087 करोड ह्या ठिकाणी कर्ज होती कंपनीवर, ती 2023मध्ये झाली 2900 करोड. त्यानंतर आत्ता करंटली कर्ज दिसत आहे 3000 करोड. मित्रांनो की स्टॉक जो आहे तो सध्या ह्या ठिकाणी इतक्या चांगल्या मार्केटमध्ये सुद्धा उत्कृष्ट परफॉर्मन्स ह्या ठिकाणी देऊ शकलेला नाही आहे. तर ह्या स्टॉकचे काय झाले आहेत असं आपल्याला ह्या ठिकाणी.
आहे. प्रमोटरची होल्डिंग जरी मित्रांनो तुम्ही बघितली तर प्रमोटरची होल्डिंग होती साधारणतः 45% आसपास, म्हणजे 44.90 होती, मी राऊंड फिगर सांगतोय. सो आता ती राहिलेली आहे 43% इतकी प्रमोटर होल्डिंग ह्या ठिकाणी राहिलेली आहे. म्हणजे प्रमोटर्सने आपली जी होल्डिंग आहे ती थोडीशी कमी केलेली आहे. FIIsने सुद्धा आपली होल्डिंग थोडीशी ह्या ठिकाणी कमी केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी आहे. सो मित्रांनो, एकंदरीत जर फंडामेंटल्स ह्या ठिकाणी जर आपण पाहिले तर स्टॉकचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी काय झाले आहेत, आपल्याला खराब झाले चर्चा केलीत. कॅपिटलसुद्धा ह्या ठिकाणी करोडवरून डायरेक्ट. आता आपण चर्चा करूया की ह्याच्या टेक्निकल्सविषयी. सो ऑब्वियसली 45 हाय स्टॉकमध्ये ठिकाणी आपल्याला घसरण दिसलेली आहे आणि शकता 56 आली. करंटली पाहिलं तर स्टॉकने थोडीशी रिकव्हरी करण्यात, पण इतक्या चांगल्या बुलिश मार्केटमध्ये सुद्धा स्टॉक जो